ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण भगवान विष्णूंची खूप प्रभावी साधना करणार आहोत. प्रभू विष्णूंचे एक नाव अनंत असेही आहे. अनंत चतुर्दशी दिवशी ज्याप्रमाणे आपण श्री गणेशाची मूर्ती विसर्जन करतो, त्याचप्रमाणे या दिवशी प्रभू विष्णूंची अनंत चतुर्दशीचे व्रत आणि पूजा केली जाते. ही पूजा करणं अगदी सोपी आहे. पाटावर व्यंकटेश स्वरूपाचा फोटो ठेवावा, कलशाची स्थापना करावी, त्यापुढे गणपती किंवा सुपारी ठेवावी, बालकृष्णाची मूर्ती असेल तर ती ठेवावी. या सर्वांची पंचोपचार पूजा करून नैवेद्य दाखवावा, आरती करावी. पूजा करताना चौदा गाठी मारलेला एक धागा ठेवावा. या धाग्याला अनंत धागा असे म्हणतात. त्यानंतर आपल्याला अनंत चतुर्दशीची साधना करायची आहे, तर ती कशी करायची? तर ओम अनंताय नमः हा मंत्र तुम्ही एकशे आठ वेळा तुळशी माळेवर आसनावर बसून जप करू शकता. त्याचप्रमाणे ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो महामंत्र आहे हा जप करू शकता. त्याचप्रमाणे विष्णू गायत्री मंत्र देखील आहे. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात हा विष्णू गायत्री मंत्र तुम्ही जप करू शकता. त्यानंतर तुम्हाला जर स्तोत्र पठण करायचे असेल तर व्यंकटेश स्तोत्र, श्रीसुक्तम, पुरुष सुक्तम, विष्णू सहस्त्रनाम अशा प्रकारे तुम्ही स्तोत्र पठणाची साधना करू शकता. या सर्व साधना झाल्यावर पूजेमध्ये जो चौदा गाठी मारलेला अनंत धागा ठेवला आहे तो घरातील कर्त्या पुरुषाच्या उजव्या हातात बांधावा आणि भगवानांना प्रार्थना करावी. अशा प्रकारे ही अनंत चतुर्दशीची पूजा साधना आपण आज पाहिलेली आहे. ही साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय.